श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार आणि उद्या आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा खूप खास दिवस आहे आणि या दिवशी तर बघा आपण आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी हेच मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे बारा फेब्रुवारी आणि उद्या आहे माघ पौर्णिमा. तसं बघायला गेलं तर आजच म्हणजे अकरा तारखेलाच पौर्णिमेला सुरुवात झालेली आहे. तर पौर्णिमेला सुरुवात ही सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि बारा तारखेला सायंकाळी पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर समाप्तीचा टाईम हा रात्री सात वाजून बावीस मिनिटांनी असणार आहे. म्हणजेच काय तर बघा, ज्यांना उपवास करायचा आहे तर त्यांनी बारा तारखेला पौर्णिमेचा उपवास जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर या पौर्णिमेचा असा हा खास दिवस आणि या दिवशी आपल्या कुलदेवीची कोणती सेवा करायला हवी तेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. बघा, आपण इतर कितीही देवादेव केलं पण आपल्या मुख्य कुलदेवीचं काहीच सेवा जर केल्या नाही किंवा आपल्याकडून राहून गेल्या तर त्याचा काहीही फायदा होत नाही. म्हणून सर्वात आधी आपल्या कुलदेवीची आपल्याकडून योग्य अशी पूजा अर्चा झाल्या पाहिजे. तर बघा, आपण असा ठराविक दिवशी अशा का काही दिवशी त्या त्या दिवशी आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे बघा माघ पौर्णिमा आणि या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे ती आवर्जून करायची आहे. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाचं रक्षण करणारी आपली आई आणि तिची या दिवशी सेवा आवर्जून करायची आहे, जेणेकरून आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्याचा हा दिवस. तर बघा, या दिवशी आपल्याला सेवा जी आहे ती करायची आहे. कुलदैवत हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतं. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असली तरी सेवा ह्या एकच असतात. तर सेवा आणि अशा काही सेवा केल्या तर आपल्या बघा कुलदेवीचा म्हणजेच आता बघा तिचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होत असतो. आणि असा पौर्णिमेला आई आपल्याला आई भगवतीच्या या सेवा करायच्या आहे. तर सर्वात आधी श्री दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ आवर्जून करायचा आहे. ज्यांना बघा दिवसभरात अगदी कधीही तुम्ही हा पाठ करू शकता. श्री दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे त्याचा एक पाठ बघा जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच किंवा बघा तुम्हाला त्यानंतर हे जर नाही जमलं तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण आवर्जून करू शकता. हा अतिशय असा बघा हा देखील ही देखील आहे देवीची अतिशय सुंदर अशी ही सेवा आहे. तुम्ही बघा अगदी श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केला आणि तरी श्री कुंजिका स्तोत्राचं सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ केला, अगदी दोन्हीही केलं तरी अतिशय उत्तम. कारण तुम्ही जर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं ना तरी देखील श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ जे आहे ते मिळतं. त्याचबरोबर दर पौर्णिमेला आपण श्री सत्यनारायण करत असतो, तो देखील बघा ज्यांचा काल करायचा राहून गेलेला आहे त्यांनी आज बारा फेब्रुवारीला केला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. फक्त बघा जेव्हा आपण सत्यनारायण करत असतो तो प्रदोष काळात करायचा असतो. प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्य माळ मावळण्याच्या आधीचे पंचेचाळीस मिनिटं आणि सूर्य मावळल्यानंतरचे जे पंचेचाळीस मिनिटं असतात त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं आणि या काळात आपण सत्यनारायण जे आहे ते करत असतो. त्याचबरोबर कुंकुमार्चन सेवा अत्यंत बघा देवीची सर्वात आवडती सेवा कुंकुमार्चन सेवा. या दिवशी तुम्ही दिवसभरात अगदी कधीही कुंकुमार्चन सेवा आवर्जून करा. तुमच्या घरात देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल, नसेल तर बघा अन्नपूर्णाची मूर्ती असेल त्यावर तुम्ही करू शकता. अगदी महालक्ष्मीचा कुठलाही फोटो असेल, कुठल्याही देवीचा फोटो घ्या, मूर्ती घ्या, त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. अगदी काहीच नसेल बघा श्रीयंत्र असेल तर त्यावर करा, न अगदी काहीच नसेल तर अगदी सुपारी आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं आहे, तामणा ठेवायचा आहे आणि त्यावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. तरी देखील थोडक्यात सांगते बघा, देवीचे टाक जो आहे तो तांबण्यात घ्यायचा आहे किंवा सुपारी जे काही तुमच्याकडे असेल ते घ्यायचं आहे आणि एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं आहे. कारण कुलदेवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे, कुठल्याही देवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे, म्हणून कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. आधी वापरलेलं जरी कुंकू असेल तरी चाल चालणार आहे, काहीच हरकत नाही. कुंकुमार्चन करून न करत असताना बघा नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुळ त्याचबरोबर बघा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी कमलात्मक मंत्र जो आहे तो जेवढा जमेल तेवढा कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. ज कमलात्मक मंत्र बघा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात बघा चाळीस नंबर पानवर पानावर आहे. आता माझ्याकडे जे पुस्तक आहे त्यामध्ये चाळीस नंबर पानावर कमलात्मक मंत्र आहे.
तर कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा बघा कमलात्मक मंत्र जेवढा जमेल तेवढ्या वेळा म्हणायचा आहे. किमान एकशे आठ म्हणजे एकशे आठ वेळा तरी म्हणायचा आहे, म्हणजेच एक माळ तरी आवर्जून जप करा. आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्याचा हा खूप असा छान दिवस आहे. आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही देवादेव केले परंतु कुलदेवीची जर सेवा केली नाही किंवा कुलदेवाची जर सेवा राहून गेली तर बघा आई वडील सोडून मावशीची सेवा करण्यासारखं आहे. म्हणून आधी आईची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे, तिचा आशीर्वाद मिळणं खूप महत्त्वाचं आहे. तर या दिवशी आवर्जून ही सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.